मोस्टली कसं मला सगळे ड्रेसेस छानच दिसतात, पण आता तिला पण चांगले दिसले पाहिजे त्या हिशोबाने आम्ही घेतले. तरी योगायोगाने डिझाईन आवडली आणि आज अक्षय तृतीया पण आहे, तर मग म्हणलं चला या केली आणि आज पण थोडी केली, तर ती दोन्ही मिळून काय केली ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तर तुम्ही पाहू शकता असे साधे सिंपलसे जोडवे मी घेतले. हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता वाजले आहे सकाळचे 11, 11 वाजून गेलेले आहे आणि आज आहे अक्षय तृतीया. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग चला आज अक्षय तृतीया आहे आणि असं म्हणतात अक्षय तृतीयाला सोनं खरेदी करतात किंवा आपण दुसरी एखादी काहीतरी नवीन गोष्ट खरेदी करू शकतो. तर काल आम्ही गेलेलो, तर काल काही ब्लॉग बनवला नाही कारण की तुम्हाला माहितीच आहे बहीण वगैरे आलेली आहे, मग त्याच्यामुळं थोडंसं आमचं रुटीन थोडंसं चेंज झालेलं आहे. तर मग त्याच्यामुळे कसं होतं डेली मला असं पॉसिबल नव्हतं आणि पहिलेच ब्लॉग अजून एडिट वगैरे करायचे आहेत गावावरचेच, मग त्याच्यामुळे काल काय आम्ही सुट्टी घेतली ब्लॉग बनवायला. तर काल असं संध्याकाळी शॉपिंगला गेलेलो, तर तेव्हा मग म्हणलं चला अक्षय तृतीया पण आहे उद्या आणि बऱ्याच दिवसापासून आहे ना मला असे साधे सिंपलसे जोडवे घ्यायचे होते. मी लास्ट टाईम पण एकदा पाहिलेले, परंतु मला डिझाईन आवडली नव्हती. तर काल असंच पाहिलं तरी योगायोगाने डिझाईन आवडली आणि आज अक्षय तृतीया पण आहे, तर मग म्हणलं चला या शुभ मुहूर्तावर आपण जोडवे घेऊयात. तर एकदम साधे सिंपल आहेत, तर तुम्ही पाहू शकता याची डिझाईन असं मासोळी टाईप आहे. तर तुम्ही पाहू शकता याची अशी एकदम साधी सिंपलसी डिझाईन आहे. वेस्टर्न वेअरवरती वगैरे कसं हे छान वाटतात, तर तुम्ही पाहू शकता. मग म्हणलं माझ्याकडे आहेत ते डबल याचे, पण ते traditional वगैरे किंवा गावी वगैरे जायला असे थोडेसे मोठे छान वाटतात साडीवरती वगैरे, परंतु जर का आपल्याला वेस्टर्न वेअरवरती घालायचे असतील तर मग हे असे साधे सिंपलसे मस्त वाटतात. तर मग म्हणलं चला हे मला योगायोगाने भेटले, तर मग हे जोडवे घेतलेले आहेत मी आणि पायामध्ये पण एकदम छान वाटतात हे. तर मग तुम्ही पाहू शकता आणि हे पायामध्ये पण एकदम छान वाटतात, एकदम साधे सिंपल मासोळी टाईप आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम साधे. मला बऱ्याच दिवसापासून असे साधे सिंपलसे जोडवे घ्यायचे होते. तर फक्त आणि हे पुढून असं फोल्ड आहे, काही काही काय होतं मागच्या साईडने फोल्ड असतात, त्याच्यामुळे मग ते वेअर करायला किंवा मग पडायची भीती वाटते. तर तुम्ही पाहू शकता असे साधे सिंपलसे जोडवे मी घेतलेले आहेत. चला तर अशा प्रकारचे मी जोडवे घेतलेले आहेत. बऱ्याच दिवसापासून मला घ्यायचे होते, परंतु तुम्हाला सांगितलं डिझाईन मला पाहिजे तशी भेटत नव्हती, पण आता फायनल नाजूक पाहिजे होते. ऑक्साईडचे पण पाहत होते मी, परंतु ते असे खूप मोठे मोठे होते. मग मोठे तर माझ्याकडे आहेच, मला असं साधं सिंपल डेली यूजला वेस्टर्नवरती छान वाटेल असं सिम्पलचं घ्यायचं होतं. तर मग ते फायनली मला भेटलेलं आहे. आणि मग असं म्हणतं सोनंच घेतलं पाहिजे, परंतु जोडवी ही सौभाग्याची खूण असते. मग म्हणलं चला सोन्यापाशी काय हे काय कोणत्या सोन्यापेक्षा कमी नाही आहे, तर मग म्हणलं चला की आपण जोडवेच घेऊयात.
तर चला, तर 3.5 मुहूर्तांपैकी आज एक मुहूर्त असतो, तर मग त्याच मुहूर्तावरती छान असे जोडवे घेतलेले आहेत. तर चला मग आज काय काय करतो दिवसभरात ते सगळं तुमच्यासोबत शेअर होईल. आ धीरू आला, चल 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 इकडे ये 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 ये. अगं बाई, माझे पिल्लू आलं, ज्या पिल्लूला घेऊन ये. तर मुलांची तर काय आज मस्ती चालूच आहे. अगं बाई, अगं बाई, कोण आले, कोण आले? आहा, तर बघा आमची विलुली निष्ठी मस्ती करती, निष्ठी हशू करती आहे ना, करते का नाही हशू? तर मग चला, मुलं आहेत घरात तर असं दिवसभर गोंगाट चालू असतो, मस्ती तर असतेच त्यांची. खेळतात, खातात, पितात, भांडतात, हो ना? भांडणं तर चालूच असतात. हा नाही भांडत, पण हे दोन मोठे मोठे लय भांडणं करतात, हो ना श्रेयांश? भांडतो ना शौर्य दादासोबत? अजून तरी आम्ही बहिणी बहिणींनी भांडणं नाही चालू केली, नाहीतर तुम्ही शांतच बसाल आमची भांडणं पाहून. भांडू का मी माऊ? हा, भांडू का नको?
आणि एक दिवस तुमची तिघांची भांडण झाली होती, आधीची, मावची आणि मामाची.
हा, तर चला मग आज दिवसभरात काय काय होतंय ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून गाईज. हो ना विलू? आणि थांबा, आमच्या विलूची स्माईल बघा. हो ना विलू? हशू हशू कर बाई.
त्याला नाक विचार ना, नाक कुठे?
काय?
नाक कुठे आहे, तोंड कुठे आहे?
ए विलू, हशू कर. ए, तुझे नाक कुठे आहे रे?
नाक कुठे आहे विरूचं नाक?
कुठे आहे तुझे नाक?
कुठे आहे रे? दाखव लवकर.
विलूचे नाक
शुक, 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 शुक. डोले डोले डोले.
डोले कुठे?
ए विलू, दाखव ना.
डोले आहेत विलू. मूडवर, मुलांचं काम कसं मूडवर असतं. आणि हा बघा, हा तर सगळ्यात छोटा बेबीज वाटतो.
नाक दाखव तुझं नाक. कुठे आहे विलूचं नाक? पटकन दाखव, चल.
दाखव, चल पटकन.
नाक नाक, तोंडात नको बोट घालू.
तोंडात नाही, बॅड हॅबिट. संध्याकाळी म्हणलं की इथंच जावं, इथं आपल्याच इथे महादेवाचं मंदिर आहे, तर मग या सगळ्यांना दर्शन करून आणू. आज छान मुहूर्त आहे, चांगला दिवस आहे. तर मग चला आता देवपूजा वगैरे करून घेते आणि मग पुढचं काय होईल ते सगळं शेअर करेलच तुमच्यासोबत. तर चला आवरून घेऊ.
चला तर मग आम्ही मंदिरात छान दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तर आम्ही तिघंच आलेलो आहोत. सगळे काल गेलेलो ना तर खूप गोंधळ होतो आणि खूप टाइमपास तर खूप होतो आणि पोरांची मस्तीच बघून घ्यावं लागतं. तर मग चला आता आम्ही इथे आलेलो आहोत. तर इथे मागे आहे बदलापूर फेस्टिवल. तर आतमध्ये काय काय आहे ते आपण पाहू. तर मग चला. तर चला तर मग मगाशीच आम्ही फिरून आलो. तुम्हाला सांगितलेलंच की तिथं फेस्टिवल भरलेलं, मग तिथं पण गेलो, तिथं पण थोडंसं फिरलो, सगळं पाहिलं वगैरे तिथलं पण. आणि मग त्याच्यानंतर पुढे गेलो. तर तुम्हाला काल पण आम्ही थोडीशी shopping केलेली आणि आज पण थोडी केली. तर ती दोन्ही मिळून काय केली ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर फक्त जी बहिणीसाठी केली ते शेअर करते, मुलांसाठी केलेली नाही शेअर करत, कारण की मग ड्रेसेस वगैरे पाहायला छान वाटतं. मुलांचे काय नाही, आम्ही तर त्यांना दोघांना सेम शॉर्ट्स घेतलेले आहे आणि वरती टी शर्ट. आणि तर त्याच्यानंतर बहिणीचे कपडे दाखवते, बहिणीला काय काय shopping केले ते सांगते. काही आम्ही घेतलेले आहे आणि काही मग तिचं तिने shopping केलेली आहे. तर मग ती मिळून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये हा जो पहिला पूर्ण असा लॉंग वन पीस आहे तर तो हा असा आम्ही घेतलेला आहे. हा कलर वगैरे छान वाटला आणि तिच्याकडे पण नव्हता. साधा सिंपल आहे आणि घातल्यावरती पण मस्त वाटतो. तर मग त्याच्यामुळे हा एक गाऊन घेतलेला आहे आम्ही, असा लॉंग वन पीस टाईप आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी डिझाईन आहे आणि इथं खालच्या साईडला हे असं थोडंसं या टाईप आहे. मग खाली कसं घातल्यावरती व्यवस्थित असा घेर येतो. तर मग हा असा आहे आणि इथं साईडला नॉट्स आहे, त्याच्यामुळे काही एवढं फिटिंगचा वगैरे काही इश्यू येत नाही. तर हा एक dress आहे, स्लीव्ज वगैरे मग एवढे अशा 3/4 टाईप आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक आहे तो म्हणजे हा आहे व्हाईट कलरचा. हा जो व्हाईट कलरचा आहे तर तो तुम्ही पाहू शकता. हा असं थोडंसं पार्टी वेअर टाईप आहे. नाईटला तर छान मस्त शाईन करेल. तर तुम्ही पाहू शकता त्याच्याकडे पण न्यू कलेक्शन आलेलं आहे. मग हा घेतलेला आहे आणि पूर्ण असा राऊंड आहे, तर त्याच्यामुळे असा मस्त वाटेल. थोड्या वेळाने मी असं थोडंसं तुम्हाला उभं राहून वगैरे दाखवेल की मला कसं वाटतं. मोस्टली कसं मला सगळे ड्रेसेस छानच दिसतात, पण आता तिला पण चांगले दिसले पाहिजे त्या हिशोबाने आम्ही घेतले. जली जली या बहिणी म्हणल्यावर आणि मोस्टली काय होतं, बारक्या बहिणी ह्या मोठ्या बहिणींवर जळतच असतात. हे आमचं लहानपणापासून जळकीच आहे. तर हा आहे आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे याचं, व्हाईट आणि याच्यावरती फ्लावरची प्रिंट आहे आणि याच्यावरती अशी लाइनिंग आणि थोडंसं असं बुट्टी टाईप आहे. तर छान वाटतो हा. आणि फ्रंट तर तुम्ही पाहिलंच असेल, स्लीव्ज पण 3/4च आहे. तर हा पण छान आहे, असा पार्टी वेअर टाईप. तर हे दोन मग आम्ही घेतलेले आहेत. काय झालेलं, पहिल्यांदा आलेले हे नेमके तर श्रियांच्या बड्डेलाच आलेले, मग त्याच्यामुळे काय आपल्याकडे पद्धतच आहे, पहिल्यांदा आले असले पाहुणे तर त्यांना कपडे घ्यायचे असतात.
मग
म्हणलं चला आता ह्यावेळेस आले तर त्याच्यानंतर डायरेक्ट 3 वर्षांनीच आले, मग त्याच्यामुळे मग म्हणलं चला कपडे वगैरे घेऊया त्यांना, तर घालतील जरा आम्ही घेतलेले आहे का नाही. बिस्किट विरू हा म्हणतो पिलू.
विरू हा म्हणला ना.
आणि त्याच्यानंतर मग हा एक dress घेतलेला आहे येलो कलरचा.
घडी हाय अशीच घालायची बारीक नको.
तर तुम्ही पाहू शकता इथं मी कपडे दाखवते आणि बहिणीचं चाललंय घडी आहे तशीच घाल. कशा बहिणी असतात काय करायचं.
परत
आणि त्याच्यानंतर हा आहे, हा पण मला छान सूट होईल, परंतु जाऊ द्या तिलाच देऊन टाकते मी.
बारीक.
<laughs> तर हा असा येलो कलरचा आहे आणि हा असा स्ट्रेट आहे कुर्ती याची. आणि त्याच्यानंतर हा जो आहे याची पॅन्ट पण अशी स्ट्रेट पॅन्ट आहे, खाली थोडीशी बॉटमला नॉर्मल होऊन जाते, प्लाझो टाईप नाही आहे. आणि त्याच्यानंतर याच्यावरती आहे हा दुपट्टा, व्हाईट आणि येलो मिक्स आहे. काय झालं?
एवढी उशीर कडे
तर हा एक असा dress आहे.
आधी
तर ती बोलते की घडी व्यवस्थित कर म्हणून मग मी अशी खराब करते. गप्पा बस.
झाडू आण रे विरू, झाडू आण रे, आणतो का?
आणि त्याच्यानंतर हा लास्ट वाला dress आहे,
असंच असं.
तर तो पण तुम्ही पाहू शकता असा आहे. <laughs> आणि हा तो आपला नाही का कोणता टाईप आहे का हा, तर हा नायरा पॅटर्नमध्ये घेतलेला आहे.
नाही रे.
थोडासा हा पण येल्लोच झाला, परंतु म्हणलं ठीक आहे हा जुना झाला की मग हा यूज करायला लागेल. तर मग हा थोडासा नायरा पॅटर्न आहे, तर याला साईडनी असा आहे आणि फ्रंटनी नॉर्मलच गळे आहेत. तर या टाईपचा आहे हा नायरा पॅटर्नचा.
गडी.
हा पण मला छान वाटेल, परंतु जाऊ दे आता देऊन टाकते तिला. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ही खाली ह्या टाईपची पॅन्ट आहे. तर चला तर मग हे असे 4 टाईपचे dress घेतलेले आहेत आम्ही बहिणीसाठी. तर एवढी सगळी shopping केलेली आहे. काय केलं shopping इथंच केली, उल्हासनगरला नाही गेलो, कारण की हे मुलं वगैरे घेऊन त्यात ऊन खूप आहे, मग त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे ह्या वेळेस इथेच करू, मग नेक्स्ट टाईम वगैरे आली तर मग आम्ही जाऊयात उल्हासनगरला, तोपर्यंत वीरू पण थोडासा मोठा होईल आणि ही दोघं तर खूप त्रास देतात. तर चला तर मग मी असे 4 dress ची खरेदी केली आहे बहिणीसाठी. बाकीचं थोडंसं घेतलंय मेकअपचं वगैरे, ते काय नॉर्मलच असतं.
आणि मग त्याच्यानंतर मग इथूनच केली बदलापूरमधूनच, कारण की मग उल्हासनगरला जायचं चाललं होतं आमचं प्लॅनिंग वगैरे, परंतु ऊन खूप आहे आणि हे मुलं वगैरे घेऊन जाणं काय होतं खूप अवघड होऊन जातं. तर मग त्याच्यामुळे तिथं पण गेल्यावर चिडचिड वगैरे होती, मग त्याच्यामुळे म्हणलं की नकोच. तर बारक्याचं काय नाही, परंतु हे दोघं खूप मस्ती घालतात, बाहेर गेलं तरी त्यांची मस्ती चालू असते, घरामध्ये पण मस्ती चालू असते. त्याच्यामुळे म्हणलं मग यावेळेस इथूनच करू, मग नेक्स्ट टाईम ती आली की मग आम्ही उल्हासनगरला वगैरे जाऊया shopping करायला. तर मग चला, तुम्हाला कसे वाटले हे dress ते मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि कोणता तुम्हाला जास्त आवडला ते सांगा. हे बाकीचे सिम्पलच आहे, परंतु हा थोडासा असा पार्टी वेअर टाईप घेतलेला आहे, तर हा तुम्हाला आवडला का नाही ते नक्कीच सांगा. आणि काय झालं काय? आणि चला तर मग अशी आम्ही आज खरेदी केली, काल पण थोडीशी केलेली आणि मुलांना कपडे वगैरे घेतलेली आहेत. तर तुम्हाला सांगितलं पोरांना काय शॉर्ट्स घेतलेले आहेत आणि टी शर्ट वगैरे घेतलेले आहे. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
इकडून वळून घ्यायचं इकडून घालणार असं.
तोपर्यंत बाय.